शहरात मोकाट कुत्र्यांची मोठी समस्या भेडसावत असून पालिकेच्या उपाययोजना या कागदावरच राहत असल्याचं दिसून येतं. लहान मुलं तसंच ज्येष्ठ नागरिकांना रोजच गंभीर प्रकारांना सामोरं जावं लागतंय.
सोलापूर शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या बेसुमार वाढते. कुठला गल्लीबोळ अथवा एखादा परिसर याला अपवाद नाही. कधी कुठला कुत्रा अंगावर येईल आणि चावा घेईल याचा कुठलाही नेम राहिलेला नाहीये. दिवस रात्र नागरिकांना या कुत्र्यांच्या दहशतीला तोंड द्यावं लागतं. तसं पाहिलं तर रोजच कुत्र्यानं चावा घेतल्याच्या घटना घडताना दिसतात. मध्यंतरीच्या काळात कुत्र्यांच्या चाव्यामुळं अतिशय गंभीर घटना घडलेली उदाहरणं शहरवासियांनी अनुभवली. आजच्या घडीला देखील या कुत्र्यांमुळं नागरिकांना जीव मुठीत धरून वावरावं लागतं. दुचाकीस्वार असो अथवा मग सायकलस्वार, अगदी चालत जाणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर देखील कोणता कुत्रा कशा प्रकारे हल्ला करेल याचा कुठला भरोसा राहिलेला नाहीये. कुत्रा चावल्याची घटना घडली की मग लोक एकत्रित येतात, चिंता काळजी व्यक्त केली जाते, संताप बोलून दाखवला जातो. पण ज्याला कुत्रा चावलेला असतो तो गंभीर प्रसंगातून जातो. आजच्या घडीला खास करून लहान मुलं आणि वयोवृद्धांना अशा प्रकारचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. काही घटना समोर आल्या अथवा मग माध्यमातून ओरड सुरू झाली की मग आमच्या पालिकेला जाग येते. कुत्र्यांच्या नसबंदीचं नाटक केलं जातं. याआधी कुत्र्यांना पकडण्यासाठी खास ठेका देण्यात आला होता. कुत्री पकडल्यांचा दिखावा देखील करण्यात आला. आज ही कुत्री पकडणारी मंडळी कुठं आहेत, अशी व्यवस्था आपल्या शहरात आहे का, हे आमच्या पालिकेलाच ठाऊक. लोकांच्या जीवावर उठणाऱ्या मोकाट कुत्र्यांकडं, या गंभीर समस्येकडं पालिकेनं साफ कानाडोळा केलाय. मोकाट जनावरं पकडणारी गाडी अधूनमधून नजरेस पडते, पण भयानक अशा मोकाट कुत्र्यांबाबत काय आमची पालिका एखाद्या गंभीर प्रसंगाची वाट बघते का, असा सवाल नागरिक विचारतात. उद्या या मोकाट कुत्र्यांनी जीव घेणा हल्ला केला तरच आमची यंत्रणा जागी होणार का, अशीही विचारणा होते. दुसरीकडं अशा मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानंतर शासकीय रुग्णालयातून, पालिकेच्या दवाखान्यातून वेळेवर रेबीजची इंजेक्शन्स उपलब्ध नसतात. ही इंजेक्शन्स मिळवण्यासाठी नागरिकांना मोठी धावाधाव करावी लागते. कुत्र्यानं चावा घेतल्यानं आधीच घबराट निर्माण झालेल्या नागरिकांची अवस्था रेबीजचं इंजेक्शन नसल्यामुळं आणखी हतबल होते. पालिकेचं या विषयाकडं असणारं दुर्लक्ष किती गंभीर स्वरूपाचं आहे हे यावरून लक्षात येतं. मोकाट कुत्र्यांच्या संदर्भात पालिकेच्या सर्व उपाययोजना केवळ कागदावर आहेत. शहरात वाढणाऱ्या मोकाट कुत्र्यांच्या संख्येवर वेळीच आळा घालणं गरजेचं आहे, अन्यथा उद्या पालिकेच्या हाताबाहेर ही परिस्थिती जाऊ शकते. दुसरीकडं नागरिकांसमोर जो काही प्रसंग उभारतोय त्याची भीती, दहशत, चिंता, काळजी ही वेगळीच.